सलग सुट्ट्यांमुळे अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी, दर्शन रांग पोहोचली भवानी मंडपापर्यंत. 3.5 शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं पीठ म्हणून जगभर ओळख असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. दीपावलीच्या निमित्ताने सलग सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि या सुट्ट्यांमध्ये पर्यटक भाविक मोठ्या संख्येनं कोल्हापुरात हजेरी लावली आहे. पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्यामुळे दर्शन मंडप तर हाऊसफुल झालेला आहे, मात्र आता रांग भवानी मंडपापर्यंत पोहोचली आहे.
सध्या भाविक भक्त पर्यटनाबरोबर देवदर्शनासाठी सध्या मुलांना शाळेच्या सुट्ट्या असल्यामुळं मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पर्यटनाबरोबर देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. त्या अनुषंगानं करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थानाकडे मोठ्या प्रमाणात दीपावलीची गर्दी झालेली आहे. पुढचा एक आठवडा एक अशीच गर्दी राहील. जोपर्यंत शाळांना सुट्ट्या आहेत तोपर्यंत गर्दीचा असा आकडा दिवसेंदिवस वाढत जाईल. आज शुक्रवार असल्याने आज मोठ्या प्रमाणात सुद्धा गर्दी मंदिरामध्ये झालेली आहे. उद्या शनिवार रविवार सुद्धा असाच गर्दीचा ओघ राहील. त्या दृष्टीनं जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समितीनं भाविकांना सुलभ आणि सहज दर्शन होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना नेमलेल्या आहेत. दर्शन रांगेमध्ये काही आरतीच्या वेळेला रांग थांबवली जाते, त्यामुळे गर्दी थोडीफार दर्शन मंडपाच्या बाहेर जाते. त्या अनुषंगानं आपण योग्य त्या उपाययोजना आजपासून सुरू केलेल्या आहेत. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची योग्य ती खबरदारी घेऊन आपण भाविकांना सहज दर्शन होण्यासाठी आपण आवश्यक त्या उपाययोजना करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.